नमस्कार, मी सौ Meena Rajendra Salunke, camp education सोसायटीच्या डॉक्टर सायरस पुनावाला कन्याशाळेमध्ये गेली एकतीस वर्ष कार्यरत आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे टू सर्व्ह विथ लव्ह. या मूळ इंग्रजी पुस्तकाचे लेखक आहेत ई आर ब्रेथवेट आणि त्याचा मराठी अनुवाद लीना सोहनी यांनी केलेला आहे आणि दोन हजार सात साली मेहता पब्लिशिंग हाऊसनं हे पुस्तक प्रकाशित केलं. ई आर ब्रेथवेट यांचा जन्म सत्तावीस जून एकोणीसशे वीस साली जॉर्जटाऊन कयान गयाना येथे झाला आणि दुसऱ्या महायुद्धानंतर लंडनमध्ये त्यांनी शालेय शिक्षकाची नोकरी स्वीकारली आणि त्यांच्याच त्या शिक्षकी पेशातले अनुभवाचे बोल म्हणजे हे पुस्तक. एका शिक्षकाला आपल्या उनाड वाया गेलेल्या विद्यार्थ्यांविषयी वाटणाऱ्या अपार प्रेमाची ही हृदयंगम कहाणी. अशा विद्यार्थ्यांशी सामना करता करता तो हळूहळू त्यांच्यात भावनिकदृष्ट्या कसा गुंतत जातो त्याची ही कथा. एकोणीसशे एकोणसाठ लिहिलेली ही कादंबरी तब्बल त्रेसष्ट वर्ष होऊन गेलेली आहेत, पण आजही आजच्या काळाशीही सुसंगत वाटणारी अशी अभिजात साहित्यकृती. मला ही कादंबरी खूप जवळची वाटते. पुस्तक वाचताना वाटतं, अरे हे तर माझेच अनुभवाचे बोल आहेत की काय. राधा विद्यालयामध्ये एकोणीसशे शहाण्णव साली माझी मुलींच्या शाळेतून बदली झाली आणि मुली मुलांच्या शाळेत जायचं म्हणजे थोडंसं अवघड वाटत होतं, कारण मुलांच्या पराक्रमाच्या कथा आधीच माझ्या कानावरती आलेल्या होत्या. त्यामुळे इयत्ता आठवीच्या वर्गात वर्गशिक्षिका म्हणून प्रवेश करत असताना मानेवर मानेवरून भीतीचा घामाचा ओघळ सरसरत खाली येत होता. माझ्यापेक्षा उंच, धिप्पाड, मिसरूड फुटलेली मुलं समोर होती आणि नवीन आलेल्या शिक्षकाला पाच मिनिटाच्या वर सुद्धा वर्गात टिकू द्यायचं नाही या पवित्र्यामध्ये. अगदी गरीब घरातली, शिक्षणा शिक्षणाचा गंध नसलेली अशी मुलं माझ्यासमोर होती. जसजसे अनुभव येत होते तसतसं मी सुद्धा शिक्षक खोलीमध्ये या मुलांना दोष देत असायचे, नकारात्मक बोलत असायचे. आणि नेमकं त्यावेळी हे पुस्तक माझ्या हातामध्ये आलं आणि विद्यार्थ्यांकडे बघण्याचा माझा दृष्टिकोनच बदलून गेला. एक शिक्षक म्हणून माझ्यातच आमूलाग्र बदल घडून आला. परिस्थितीने गांजलेली मुलं, गरीब घरातली मुलं, संस्कारा संस्कारहीन अशी ही मुलं आणि प्रेमाची भुकेली मुलं, हे मला प्रकर्षाने जाणवलं. आणि त्यांची पार्श्वभूमी समजून घेत असताना माझ्या आतमध्ये खोलवर काहीतरी तुटत जायचं. या पुस्तकामुळेच मी या मुलांवर प्रेम करू शकले. त्यांच्या अडीअडचणी समजून घेता घेता मला जाणवायला लागलं की मानसिक आधारासाठी ही मुलं माझ्याकडे अपेक्षेनं, आशेनं पाहतात, कारण त्यांना दुसरा कुठलाही सोर्स नाहीये. मीही त्यांची पालक बनले आणि सुरुवातीला त्रास देणारी ही मुलं माझी कधी झाली हे माझं मलाच कळलं नाही. शाळेच्या दैनंदिन जीवनात क्षणोक्षणी नाट्य घडत होतं, पुस्तकातही आणि माझ्या आयुष्यातही.
आणि त्याचं फलित म्हणजे आजही जुने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी संपर्कात आहेत आणि हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा खजिना आहे. ध्येयानं प्रेरित झालेला एक शिक्षकच रागाचं, द्वेषाचं, तिरस्काराचं रूपांतर प्रेमात करू शकतो. पौगंडावस्थेतील बंडखोरीचं रूपांतर आत्मविश्वासात करू शकतो. दुसऱ्यांच्या दृष्टिकोनातून विचार कसा करायचा हे विद्यार्थ्यांना शिक्षकच सांगू शकतो आणि हाच शिक्षकाचा खरा विजय आहे. या पुस्तकावरून मला हे जाणवलं आणि प्रत्येक शिक्षकाने हे पुस्तक वाचावं अशी माझी आग्रहवजा कळकळीची विनंती आहे. या पुस्तकातील मला आवडलेला जो परिच्छेद आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. दुपार झाली. मी वर्गात खुर्चीवर नुसता बसून होतो. त्यांच्याकडे एकटक पाहत. त्यांच्याशी काय बोलायचं, त्यांना काय सांगायचं हेच सुचत नव्हतं. तेवढ्यात मॉयरा जोसेफ उभी राहिली. सर, ती म्हणाली, मला म्हणजे आम्हाला एवढंच सांगायचंय की आम्हाला तुमच्याविषयी कृतज्ञता वाटते. तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं आहे त्याबद्दल. असं म्हणून तिनं हळुवारपणे वर्गाकडे नजर टाकली. सुरुवातीला तुम्हाला इथं काहीही सोपं गेलं नसणार अशी आम्हाला खात्री आहे. इथं जे काही चाललं होतं, असं म्हणून तिनं डेनहॅमकडे पाहून स्मितहास्य केलं. तो वरमला आणि त्यानं मान खाली घातली. पण तरी तुम्ही हार मानली नाही. तुमचं काम चालूच ठेवलं. आज आम्ही इतकी चांगली मुलं झालो, इतकी सुधारलो, त्याचं कारण तुम्ही आम्हाला शिक्षक म्हणून लाभलात. तुम्ही आमच्याशी जसं ज्या पद्धतीनं बोलायचात ते आम्हाला आवडायचं. तुम्ही आम्हाला मूर्ख, लहान मुलं समजून कधीही तसं वागवलं नाही. तुम्ही आम्हाला कायम मोठ्या माणसांसारखं वागवलं. तुम्ही आमच्याशी फार चांगलं वागलात सर. आणि तुम्हाला आमची नेहमी आठवण राहावी म्हणून आम्ही तुम्हाला एक भेटवस्तू देणार आहोत, असं बोलून तिनं पामेलाला खूण केली. पामेलानं पर पार्सल माझ्या हातात दिलं. मी सर्वांचे आभार मानले आणि काही न बोलता खुर्चीवर बसलो. इतक्यात वर्गाचं दार उघडलं आणि धीमी पावलं टाकत मिस्टर फ्लोरियन आत आले. वर्गातून टाळ्यांच्या कडकडाटाचा आवाज ऐकून उत्सुकतेनं ते आले होते. मग आम्ही दोघांनी मिळून त्या भल्या मोठ्या पार्सलवर चिकटवलेल्या चिठ्ठीकडे पाहिलं. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, टू सर विथ लव्ह. आणि त्याखाली वर्गातील सर्वच्या सर्व मुलांच्या स्वाक्षऱ्या होत्या. मिस्टर फ्लोरियन माझ्याकडे बघून हसले आणि मी त्यांच्या खांद्यावरून पलीकडे डोकावून त्यांच्याकडे पाहिलं, माझ्या मुलांकडे. धन्यवाद.